काल सोशल मीडियावरती एक बातमी खूप ट्रेंड करत होती. आता देवाच्या भेटीला साक्षात देव गेला, नास्तिक गेला देवाच्या भेटीला, दैत्य गेला देवाच्या भेटीला, असे ट्रेंडिंग असे व्हिडिओ खूप सोशल मीडियावरती आले. कारण काय की देव जाणता राजा म्हणजे शरद पवार हे लालबागच्या राजाला दर्शनाला गेले किंवा भेटायला गेले. आपण दर्शनाला म्हणता येणार नाही आपल्याला, भेटायला म्हणूया आपण. आता याचं खूप सोशल मीडियाने उधळून उचलून धरलं, ते फोटो काय, ते काय, हे काय. तुम्हाला पहिलं सांगितलं की भाऊ तोरसेकरनं पाठीमागे सांगितलेलं आपल्या वक्तव्यातून की शरद पवार यांची जनानखाना हे मीडिया आहे, हे त्यांनी बोलले तोरसेकरांनी, मी म्हणत नाही. आता देवाविषयी शरद पवारांचं मत काय आहे, हिंदू धर्माविषयी मत काय आहे, हिंदू सण उत्सव असतील, ह्या कोणतेही असतील, ह्या सर्व गोष्टींशी शरद पवारांचं काहीही देणं घेणं नाही, हे त्यांनी वारंवार सिद्ध करून दाखवलं. आणि त्यानंतर त्यांनी इथपर्यंत सुद्धा गोष्टी बोलल्या होत्या की जे दैवत आहे महाराष्ट्राचं ते जाणता राजा नाही, इथपर्यंत त्या गोष्टी त्यांनी बोलल्या होत्या. आणि सध्या शरद पवारांची मुलगी म्हणजे सुसुताई, सुप्रिया सुळेताई हे कित्येक वेळेस मठण खाऊन देवामध्ये गाभाऱ्यामध्ये गेल्या, त्या पण गोष्टी पाठीमागे मीडियावरती होत्या. आता त्यानंतर एक प्रश्न असा पडतो की जे व्यक्ती आतापर्यंत म्हणजे निवडणुकीच्या अगोदर हिंदू देवी देवतावरती आक्षेपार्ह गोष्टी बोलतात, त्यांना संस्कृती, हिंदू संस्कृती, धर्म ह्या गोष्टी थोतांड वाटतंय. आणि raj thakre बघा वारंवार म्हणतात की एकोणीसशे नव्याण्णव पासूनच ज्यावेळेस राष्ट्रवादी राजकारणामध्ये आली त्यापासूनच महाराष्ट्रामध्ये हे जातीय राजकारण जास्त पसरलं गेलंय. आता या ठिकाणी मित्रांनो मुद्दा असा येतो बघा, जो एखादी जमात किंवा एखादा पक्ष, एखादा नेता ह्या गोष्टी मानतच नाही, फक्त एक इलेक्शन म्हणून, एक राजकीय स्टंट म्हणून तो त्यावेळेस या गोष्टी करू लागतो. त्यामुळे जर शरद पवार हे दर्शनाला गेले गणपतीच्या, मनामध्ये भाव असो नसो तिथे गेले. आणि त्यानंतर या ठिकाणी बघा विषय त्यावेळेस जास्त गाजला तो म्हणजे काय, इतर धर्मावरती जर काही बोललं गेलं, इतर धर्माच्या देवी देवतावर काही बोललं गेलं, त्यावेळेस आक्षेपार्ह गोष्ट बोलली किंवा भारतामध्ये अल्पसंख्याक हे सुरक्षित नाहीत, भारतामध्ये अल्पसंख्याकाच्या धर्मावरती नेहमी हल्ले होतात, त्यानंतर भारतामध्ये म्हणजे आमच्या धर्माविषयी कोणीतरी काय बोललं म्हणून मोर्चे होतात, त्यांच्यावरती एफ आय आर होतात आणि त्यांना अटक करा देशद्रोही म्हणून, ह्या पण काही गोष्टी होतात. आता काल परवाची गोष्ट मला माहित असेल की रामगिरी महाराजांनी एक वक्तव्य केलं होतं आणि त्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून भारतातून एकच गोष्ट व्हायची की यांना या महाराजाला अटक करा, एफ आय आर करा, ह्याला त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा करा. नेमकं यांना हे माहित नाही की देशद्रोह कुणावर लावतात. आता विषय कुठला तर मित्रांनो बघा, ज्या वेळेस एक प्रश्न पडतो हिंदू देवदेवतावरती, हिंदू मंदिरावरती <clears throat> ज्यावेळेस अतिक्रमण होतं किंवा त्यांचे कोणी उघडपणे अवहेलना करत असेल, अपमान करत असेल, ह्या गोष्टी त्यावरती कोणी काय बोलत नाही. एक हिंदू म्हणून ह्यांचं कार्य बनतं की ह्याने पण त्यावरती काहीतरी बोलावं, पण ते काही न बोलताना माहित आहे जर आपण याच्यावरती बोललं, जर आपला जो वोटर आहे तो वोटर राहणार नाही, कारण आपला वोट बँकच ती आहे अल्पसंख्याक, ते राहणार नाही. मग कशा प्रकारे आपला हिंदू देवतांचा अपमान करता येईल, त्यांच्याविषयी आपला कसं काय आपलं वाईट बोलता येईल, याकडे यांचं लक्ष खूप असतं आणि तेच प्रयत्न करतात आणि तोच प्रयत्न होतोय आताही. आता एकीकडे सांगायचं की सर्व धर्म समभाव, सर्व धर्माला भारतामध्ये समान स्थान आहे, कुणीही कुणाच्या धर्माविषयी बोलू शकत नाही. पण नेहमी असंच का होतं की आपलेच काही बांडगुळं हे आपल्या धर्मावरती उठून बसतात आणि काही आपलेच बांडगुळं दीड शहाणे अंधश्रद्धा याच्या नावाखाली असं ज्ञान पाजळतात की त्यांना भारतीय संस्कृती काय आहे, हिंदू संस्कृती काय आहे, वेदाचं ज्ञान नाही, गीता माहिती नाही, असे थोतांट बहुरूपी नालायक नासमज स्वतःला शहाणेच म्हणवणारे हे हे सांगायचा प्रयत्न करतात की हिंदू धर्मामधील देवी देवता कसे चुकीचे आहेत. आता तर कहरच झाला शरद पवारांच्या पुढी, म्हणजे एका सभेमध्ये शरद पवार पाठीमागे बसलेले आहेत, शरद पवार, संभाजीराजे, आणि त्यांच्या पुढे एक बांडगुळ म्हणायला लागतं उठून की कशा प्रकारे राम चुकीचा आहे, तरी रामाच्या लायकीच काढलेली आहे. आता या ठिकाणी प्रश्न एवढा येतो, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज म्हणवणारे कोल्हापूर गादीचे वारसदार छत्रपती शाहू महाराज यांच्या पुढे ह्या गोष्टी होतात खास करून, आणि याच्या पाठीमागं जाणता राजा बसलेला आहे साक्षात शरद पवार साहेब, त्यांच्या पुढे एक व्यक्ती बोलतो, तो डायरेक्ट रामाची लायकीच काढतो, त्यावरही हे शांत आहेत, त्यांना त्या त्यावरती हसू येतं. तुम्ही यांचे चेहरे बघून घ्या एक वेळेस, हसू येतं गोष्टीवरती. तुम्ही प्रथमतः हा एक व्हिडिओ बघून घ्या, एक लहानशी क्लिप तुम्हाला दाखवतो मी, कारण पूर्ण व्हिडिओ मित्रांनो दाखवता येत नाही काही रेस्ट्रिक्शनमुळे युट्यूबच्या. तुम्ही हा एक लहानशी क्लिप बघून घ्या.
रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, अमुक होता, तमुक होता, काय होता. धोब्याचं ऐकतो, बायको बाळणपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळणपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. ती सांगते अग्निपरीक्षा घ्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी शुद्धता बघ, म्हणजे तुझी खानदान काय लायकीची असेल ती समजेल.
रामाबाबतीत तुमच्या मनामध्ये जे काही एक भावना आहे, जो आदर आहे, प्रेम आहे, ती भावना ह्या पद्धतीत जर उद्या कुठे छापली गेली तर तुम्ही ते सहन कराल का?
भर सभेमध्ये हा व्यक्ती बोलतोय की राम देवच नाही. कारण भारतामध्ये भारताला रामा श्रीरामाला हे आराध्य मानतात. हिंदू संस्कृतीमध्ये राजा कसा असावा याचं उदाहरण हे म्हणजे साक्षात श्रीराम. पण त्यांनी असं भाष्य केलेलं आहे की श्रीराम कसे चुकीचे आहेत, त्यांची लायकी काय नाही, त्याला देव म्हणायची लायकी नाही, ह्या सर्व गोष्टी असे बांडगुळ म्हणतात. त्यांनी रामायण कधी वाचलं नसेल, त्यांनी कधी रामायण ऐकलंही नसेल. कारण ज्या व्यक्तींना श्रीरामच कळले नाही त्या व्यक्तीला काय कळणार आहे आणि त्यांना काय समजणार आहे? या अशा व्यक्ती आपल्या बापाला सुद्धा आमचा बाप तो नाहीच असंही म्हणू शकतील. आता विषय असा येतो की यानं बोललंय की रामाचं मंदिर का बांधलंय माहिती नाही आम्हाला. आता ज्या मंदिरासाठी एवढा इतिहास त्या मंदिराला आहे, त्यासाठी एवढं रामायण महाभारत घडलं महाभा भारतामध्ये, एवढे मोठे असे मॅटर झालेले त्या राम मंदिरासाठीच. मग त्यावरती एक ढाचा पाडला. कारण मुळात सांगतो, श्रीराम तर अयोध्येमधील श्रीरामाचं वास्तव्य नसेल तर मग श्रीरामाचं वास्तव्य काय अफगाणिस्तानमध्ये असणार आहे का? आता त्याच श्रीरामाविषयी ते मंदिर बांधायची काय गरज होती? त्यानंतर तो देवच नाही. नंतर धोब्याचं ऐकून बायकोला बाळंतपणाच्या वेळेस बायकोला जंगलात पाठवलं आणि त्यांनी रामाच्या लायकीच काढली, याची लायकीच नाही. आता या ठिकाणी एवढी वतनं मला फक्त एवढे विचारायचे आहे की तुमची किती लायकी आहे आणि तुमची एवढी लायकी किती आहे की तुम्ही त्या विषयावरती बोलत आहेत. तुमची लायकी काय तुम्ही सिद्ध करावं. आणि शरद पवार साहेब, आपण एक प्रथमतः आपण एक हिंदूमधील आहे, बरोबर आहे. मग तुमच्या पुढे अशा गोष्टी होत असतील, तुम्ही शांतपणे ऐकताय, पण तुम्ही इतरच ठिकाणी तुम्ही जाऊन कुठे कुठे जाऊन तुम्ही डोके टेकवतात, वागतात, नतमस्तक होतात. तुम्ही आता पण जरा सांगून टाका आणि तुम्ही एक काम करा, तुम्ही जाहीर करून टाका तुम्ही हिंदूच नाहीत म्हणून, तुम्ही धर्म चेंज करून टाका. कारण तुमच्यासारखे नेते मंडळी लोकालोकांमध्ये भांडणं लावत आहेत, धर्माधर्मामध्ये भांडणं लावतात, जाती भांडणं लावत आहेत. भांडणाबरोबरच एक सामाजिक आस्था बिघडवायची कामं होत आहेत तुमच्या समोर. आता शरद पवार साहेबांना फक्त एवढंच याच्या माध्यमातून सांगणार, यांच्या भक्तांना पण शरद पवार साहेबांच्या, होय आता आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही हिंदू आहेत आणि हिंदूचं नेतृत्व भाजप करत आहे, शिंदे साहेब करत आहेत, आम्हाला सार्थ अभिमान आहे एक हिंदू म्हणून. जर तुम्ही भारताचं आराध्य दैवत श्रीराम तुम्ही यांच्याविषयी तर असं वक्तव्य करत असाल की त्याची लायकीच नाही, त्यांना म्हणजे तो देवच नाही, देव का म्हणतात, याचं मंदिरच का बांधलं, तुम्ही ह्या गोष्टी बोलत आहात तर फक्त तुम्ही एक वेळेस सांगा की हिंदू धर्म पूर्ण जगाला एक गोष्ट सांगतो, ते म्हणजे अहिंसा.
धर्मामध्ये असं कधीही सांगितलं नाही कोणाला तुम्ही वैर मागा, पण एवढा पवित्र धर्म, एवढे पवित्र देवदेवता तुम्ही याचा उघड उघड तुम्ही अपमान करत आहात. आता याची माफी कोण मागणार आहे? याच्यावरती एफ आय आर कोण करणार आहे? यांच्या विरोधामध्ये आंदोलन कोण करणार आहे? रस्त्यावरती कोण येणार आहे? तिथं हा एक प्रश्न पडतो. अहो उघड उघड हे ट्रॅकिंग चाललेली आहे हिंदू विरोधामध्ये. ही हिंदू विरोधी मोहीम हे शरद पवारच चालवतात असं या ठिकाणी व्हिडिओ बघून म्हणता येईल आपल्याला. कारण जे डोळ्यावरची पट्टी आहे ती पट्टी मित्रांनो वेळेच काढली पाहिजे, नाहीतर पूर्णपणे डोळे आंधळे होतील आणि तुम्हाला आंधळ म्हणून जगायची सवय लागेल. आज ते श्रीरामाविषयी वाईट बोलतात, उद्या ते धर्माविषयी वाईट बोलतील, उद्या ते हेही म्हणायला हारणार नाही की आपला देव हा नाही, आपला देव जो अल्पसंख्याकांचा आहे तोच आपला देव आहे. ते इथपर्यंत सुद्धा जाऊ शकतील, कारण यांचं राजकारणाचा बेसच तो आहे फक्त. मित्रांनो, तुमचं एकूणच ह्या विषयावरती, ह्या दलिंद्री लोकांविषयी तुमचं मत काय ते नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.